संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा निकाल अवघ्या काही तासावर ठेपलेला आहे. आपण आता आपण बारामतीतील प्रशासकीय भवन इमारतीसमोर आहोत. आपल्याबरोबर आहेत अ, माळेगावचे माजी अध्यक्ष रंजन काका तावरे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या यामध्ये येथील पहिला निकाल ब वर्ग प्रतिनिधी म्हणून निळकंठेश्वर पॅनलचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. आपण अ, माळेगावचे माजी अध्यक्ष रंजन काका यांच्याशी बोलणार. काका, काय सांगताल, पहिला निकाल निलकंठेश्वर पॅनलच्या बाजूने लागलेला आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. कसं पाहता याकडे?
राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितराव पवार यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. परंतु त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या होत्या मुख्यमंत्री पदाच्या, आणि आमची ता माळेगाव कारखान्याची इतिहास आहे, ब वर्गाची जागा गेल्या सहा निवडणुकीमध्ये त्यांचाच गटाचा उमेदवार निवडून येतो आणि ते अशा माणसाला उमेदवार देते की जो वर्गातनं निवडून येऊ शकत नाही. हा इतिहास आहे माळेगाव कारखान्याच्या सहा निवडणुकीमधला. त्यामुळे इथला अजितराव पवारच काय, परंतु इतरही कोणी जरी उभं असतं तरी ते जागा त्यांना त्यांच्याच गटाला मिळाली असती. त्यामुळे त्याच्यात वेगळे पण काही नाही आहे.
मोठ्या प्रमाणात सभासद बाहेर पडला, तब्बल अठ्ठ्याऐंशी नव्वद टक्के मतदान झालं, लक्ष्मीचं दर्शन झालं असं देखील सभासदामध्ये चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगताल?
महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये ज्यावेळेला सर्वोच्च मतदान के होतं त्यावेळेला परिवर्तनाची नांदी ठरलेली असते आणि म्हणून यावेळी माळेगावच्या सभासदांना केलेलं विक्रमी मतदान जरी लक्ष्मीचं दर्शन झालं असेल तरी देखील धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा विजय ठरलेला आहे आणि त्यामुळं आमचे सहकार वाचवण्यासाठी केलेलं सभासदांनी मतदान, प्रपंच टिकवण्यासाठी केलेलं मतदान निश्चितपणे सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या वीसच्या वीस जागा निवडून आल्या.
एक प्रश्न घेतो काका तुम्हाला, अं, स्वतः पवार साहेबांनी आपला पॅनल त्यामध्ये टाकला होता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या, त्याचा फायदा कोणाला होईल असं वाटलं?
त्याचे दोन गोष्टी आहेत. चर्चा अशी होती, पवार साहेबांच्या गटाकडून पाच सहा जागा मागितल्या होत्या, ती नावं त्यांच्याकडे दिली होती, परंतु या उपमुख्यमंत्र्यांनी पुन्हाही पवार साहेबांचा विश्वासघात केला आणि मग तिथला सामान्य त्यांचा कार्यकर्ता चिडला आणि ते पॅनल उभं राहिलं. काय अशी वस्तुस्थिती आहे.
त्यामुळं काही झालं तरी माळेगावचा सभासद खऱ्याला खरं म्हणणार आहे, स्वाभिमान जपणार आहे आणि प्रपंच वाढवणार आहे. त्यामुळं हा निर्णय तो निश्चितपणे सहकार वाचवण्यासाठी सहकार बचाव शेतकरी पॅनलला केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हा विश्वास आहे मला.
काय काय वाटतंय आता आपण मतमोजणी केंद्रात आहात, काय निकाल काय अपेक्षित आहे आपल्याला?
अ वर्गाच्या वीसच्या वीस जागा निवडून येतील आमच्या.
आपल्याबरोबर होते माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन काका. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.